नमस्कार. गीतांजलीमधील 37वी कविता आहे माझी यात्रा अखेरच्या टप्प्यात. माझी यात्रा अखेरच्या टप्प्यात आली आहे. माझ्या ताकदीचा अंत झालाय. माझ्या समोरचा रस्ता बंद झालाय. बरोबरची शिदोरी संपलीये. आता कुठेतरी निस्तब्धपणे अनिश्चित काळासाठी आसरा घ्यावा लागेल असं मला वाटतंय. पण मला असं जाणवतंय, माझ्यातल्या तुझ्या इच्छेला अंत नाही. जिभेवरचे जुने शब्द विरून गेलेत. त्यांची जागा नव्या सुरावटीने घेतली. त्यांच्या जागी हृदयातून नव्या सुरावटी उफाळून येतात. जुन्या वाटा हरवल्या जातात, तर आश्चर्यमय नवीन भूमी दृष्टीपथात येते. तर आश्चर्यमय नवीन भूमी दृष्टीपथात येते. धन्यवाद.